नमस्ते, मी Parchure Aai. मी आज ह्या पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. त्याला जिरी, मोहरी, हिंग, हळद, हे भाजकी डाळ आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, लसणाच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत मी, म्हणजे तेलात फुटायची भीती नसते. आणि हा ठेचा आहे, फक्त मिरची वाटून घेतलेली आहे. इलेक्ट्रिक शेगडीवर भांडं ठेवलेलं आहे पहा, आणि कुठलंही भांडं चालतं, अशी इलेक्ट्रिक शेगडी आहे माझ्याकडे. आता मी बिनतेलाचे पोहे भाजून घेणार आहे. अगोदर अगोदर भाजायचे, ते खूप तेलकट होतात ना, म्हणून फक्त भाजून घ्यायचे, नंतर फोडणी करायची. हे पहा, मी पोहे घेतलेले आहेत. आता जरा कमी गॅसवर, मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे चांगले. चाळून वगैरे घेतलेले आहेत, स्वच्छ चाळून घ्यायचे. आता मी व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहे आणि मग करणार आहे. थोडेसे लागले खाली तर त्यातले वेचून काढेन मी नंतर. आता सध्या भाजते. असं भाजायचा छान खरपूस, असा दाबून बघायचा, अजून काय झालेलं नाही आहे, झालेलं नाही. असा भुगा झाला पाहिजे, बोटानं दाबला ना एकदम चुरा झाला पाहिजे, तर ते खुसखुशीत म्हणायचे. एकदम खुसखुशीत भाजून घ्यायचे. हे पहा, आता घमेलं भरलेलं होतं पूर्ण, आता साईज किती बारीक झाली बघा, म्हणजे खरपूस झाले ते, बारीक बारीक झाले. आता केवढासा झाला बघा, घमेलं भरून टाकले होते पोहे. आता हे खरपूस भाजल्यामुळं असे झालेले. आता मी ते रोळीत काढणार आहे. हे बघा आता कसं भुगा होतो, एकदम मस्त झाला. त्याला म्हणतात खरपूस भाजणं. असे भाजायचे, मग फोडणीला थोडंसंच तेल लागतं. मी तेल टाकते आणि तेल एकदम थोड्या प्रमाणात लागतं ह्याला, पुरेसं झालं तेल. आता तापू द्या तेल. आता हे पहा, खरपूस पण आलेला आहे ह्याच्यात. आता हिरवी मिरची टाकणार आहे मी. कोण लाल मिरची वापरतं, कोण हिरवी मिरची वापरतं, पण ह्या चिवड्याला सहसा हिरवी मिरची वापरलेली छान असते, लाल चिवडा चांगला नाही दिसत.
आता फोडणीवर फक्त थोडंसं मीठ टाकायचं का तर ह्याला पण टेस्ट आली पाहिजे. हे पहा, लसूण पण किती गोल्डन कलरचा मस्त तळला गेलाय बघा. मी आता डाळ टाकणार आहे. हे पहा, आता परतून घेणार डाळ. हे जरा परतलं की मग हिंग हळद टाकायची. अगोदरच हिंग हळद टाकली ना मग ते जरा जळाल्यासारखा वास येतो, म्हणून ते नंतर टाकायची. आता झाली डाळ झाली हे होऊन, ती काही भाजलेली असते त्यामुळे जास्त नाही करावी लागत. आता मी हळद टाकतीये, मग हिंग टाकतीये आणि हलवून घेते जरा. हळद हिंग जरा तेलात झाला ना छान लागतं, खरपूसपणा येतो त्या हळदीला हिंगाला. आणि मग पोहे टाकूया. आता मी पोहे टाकते पहा, आणि थोडंसं हलवून घ्यायचं. आता भाजलेले आहेत पोहे आपले, फक्त सगळीकडे तेल लागावं, मसाला तेल सगळीकडे लागणं गरजेचं आहे. ती जरा मेहनत असते हलवायची. आणि तुम्हाला वाटत असेल कोथिंबीर टाकली तर ओला ओला होतो, पण तसं काही नाहीये. कोथिंबीर तेलात टाकली ना तर चिवड्याबरोबर खरपूस अशी कुरकुरीत लागते दाताखाली, कढीपत्ता कुरकुरीत लागतो. घाबरायचं नाही कुठली गोष्ट करायची, एकदा डेअरिंग करायची. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, परफेक्शन यायला 2-3 वेळा चुकावं लागतं, तेव्हा परफेक्शन येतं. पहा किती छान दिसायला लागला चिवडा आता. तिखट पण होणार आणि हे पण होणार. हे पहा आता होत आलाय. तुम्हाला वाटत असेल यांनी खोबरं नाही आवडत मला खोबऱ्याचे काप टाकायला, शेंगदाणे आवडतात, पण शेंगदाणे मी तळत नाही. हे अशा पाकळ्या करायच्या आणि वरतून टाकायच्या आणि मग हलवायचं. तुम्ही एकदा करून पहा किती टेस्ट मस्त येते त्याला शेंगदाण्याला. अशा पाकळ्या करून टाकायच्या नेहमी, छान टेस्ट येते कच्च्या शेंगदाण्याची. त्यात आपण भाजून ठेवलेले असतात, फक्त वरतून टाकायचे, तळायचे नाही. भाजलेले शेंगदाण्याच्या पाकळ्या करायच्या सोलून आणि टाकायच्या. हे पहा, आणि कमी तेलात तेलकट दिसतोय की नाही पहा. भाजून घेतल्यामुळे त्याला तेल जास्त लागत नाही, जेवढं आहे तेवढं. हे पहा चिवडा बघा किती मस्त झाला. हे पहा भुगा होता एकदम. झाला आपला चिवडा.
आता हे मोठा गॅस करायचा, एक वाफ घ्यायची फक्त. का तर मसाला त्या शेंगदाण्यात गेला पाहिजे, शेंगदाण्यात पण मसाला आला पाहिजे ना. आणि आता वरतून थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मग आणखी टेस्ट येते छान. आणि हा चिवडा 15 दिवस चालतो. कोणी पाहुणे आले काय आले तर पटकन देता येतो. थोडेसे रव्याचे लाडू किंवा बेसन पिठाचे लाडू चिवडा दिला ना, पाहुणेही खुश, आपणही खुश. चहा पाण्याची गरजच नाही, नाश्ता द्यायचा डायरेक्ट. माझ्या घरी आलेल्या लोकांना फक्त नाश्ता मिळतो, चहा होतच नाही माझ्या घरात. आणि सहसा साखर वापरत नाही आम्ही, त्यामुळे चिवड्यात मी साखर टाकत नाही. आम्ही गुळाचा चहा पितो. मी एकटी पिते घरात, कुणी पित नाही चहा. तो पण गुळाचा आणि ब्लॅक टी असा पिते मी. या माझ्या घरी पाहुणे आलेले खुश असतात. तर तुम्ही पण या. चिवडा, रव्याचे लाडू, बेसन पिठाचे लाडू आणि मेथीचे लाडू असतात नेहमी माझ्या घरात. या खायला. बाय.